गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. जागतिक कामगार दिन आणि महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्ताने राहुल गांधी हे नाशिक जिल्ह्यात सौंदाणे येथे आले असता महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे माजी राज्याध्यक्ष काळूजी बोरसे पाटील यांनी जुनी पेन्शन योजना बहाल करण्याचे निवेदन देत चर्चा केली होती. याबाबत राहुल गांधी यांच्या कार्यालयातून दखल घेतल्याचे पत्र काळूजी बोरसे पाटील यांना प्राप्त झाले आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा शाखा यवतमाळच्या पदाधिकाऱ्यांनी सोळा तालुक्यात संपर्क दौरा आयोजित केला. सन दोन हजार तेवीस चोवीस मधील कामकाजाचा आढावा आणि संघटनात्मक बांधणीच्या दृष्टीने दौरा करण्यात आला. जिल्हाध्यक्ष पुंडलिक रेकलवार, जिल्हा सरचिटणीस संदीप मोहाडे, जुनी पेन्शन राज्य प्रमुख प्रफुल्ल पुंडकर, यवतमाळ शिक्षक कर्मचारी पतसंस्थेचे अध्यक्ष महेश सोनेकर, ग्राहक भांडारचे अध्यक्ष आशन्ना गुंडावार, जिल्हा उपाध्यक्ष संजय काळे, जुनी पेन्शन जिल्हा प्रमुख सुभाष पारधी, जुनी पेन्शन जिल्हा सचिव राहुल लंबे, कळंब तालुका सचिव संजय राऊत आदी सहभागी झाले होते. दोन हजार तेवीस मध्ये संपन्न झालेल्या National Means cum Merit Scholarship Scheme N M M S परीक्षेत वर्धा जिल्ह्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कुरजडी जामठा येथील सात विद्यार्थी पात्र ठरले. कुमारी ऋषाली सतीश वाडई ही जिल्ह्यातून प्रथम आली आहे. तसेच सारथी संस्थेमार्फत शिष्यवृत्तीसाठी कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीमधील विद्यार्थ्यांची निवड झाली. शाळेचे मुख्याध्यापक तथा पदवीधर शिक्षक रवींद्र लवणे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून दरवर्षी एन एम एम एस परीक्षेत विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरतात. गुणवंत विद्यार्थ्यांसह शिक्षक आणि रवींद्र लवणे यांचे अभिनंदन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, डाएटचे प्राचार्य डॉक्टर मंगेश घोगरे, शिक्षणाधिकारी डॉक्टर नीतू गावंडे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे आदींनी केले आहे. शिक्षकांनी आपला आत्मसन्मान जागृत ठेवून आपले कार्य सचोटीने करावे, कोणत्याही चुकीच्या आदेशाला बळी न पडता आपले ज्ञानदानाचे कार्य अविरत चालू ठेवावे, असे आवाहन शिक्षक समितीचे राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर यांनी मालवण तालुका शाखेच्या वार्षिक गुणगौरव व शिक्षक सन्मान सोहळ्यात बोलताना केले. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती तालुका शाखा मालवण द्वारा वार्षिक गुणगौरव व शिक्षक सन्मान सोहळा कट्टा तालुकाध्यक्ष राजेंद्र प्रसाद गाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. शिक्षक समितीचे राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, जिल्हाध्यक्ष विठ्ठल गवस, विस्तार अधिकारी उदय दीक्षित, जिल्हा सरचिटणीस तुषार आरोसकर, ज्येष्ठ मार्गदर्शक भाई चव्हाण, चंद्रकांत अणावकर, शिक्षक नेत्या सुरेखा कदम, शिक्षक पतपेढी अध्यक्ष नारायण नाईक, उपाध्यक्ष संतोष राणे, महिला जिल्हाध्यक्षा निकिता ठाकूर, सरचिटणीस वैभवी कसालकर आदी उपस्थित होते.
वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुका कार्यकारिणीचा विस्तार पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे, जिल्हा उपाध्यक्ष सुदेश खोब्रागडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राकेश साटोने, वर्धा विभाग प्रमुख दादाराव चाफले, जिल्हा कार्यालयीन चिटणीस प्रशांत निंबोरकर, जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी दीपक शेकार, तालुका शाखेचे अध्यक्ष किशोर कांबडी, सरचिटणीस गंगाधर पुरके आदी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीसाठी वर्धा जिल्ह्यात पवित्र पोर्टलने नवनियुक्त अनेक शिक्षकांचे एकापेक्षा अधिक नियुक्ती आदेश काढण्यात आले होते. एका प्रशिक्षणाला हजर होऊनही त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आला. नवनियुक्त शिक्षण सेवकांना आवश्यक मार्गदर्शन करून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या भेटी घेण्यासाठी जिल्हा नेते रामदास खेकारे, समुद्रपूर तालुका शाखा अध्यक्ष पद्माकर हांडे, देवळी तालुका अध्यक्ष मनीष ठाकरे यांचे संबंधित शिक्षण सेवकांनी आभार मानले आहेत. सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाध्यक्ष सुरेश पवार यांच्या नेतृत्वात शिक्षणाधिकारी कादर शेख यांची भेट घेतली. विविध प्रलंबित प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी चर्चा केली. यावेळी जिल्हा सरचिटणीस शरद रुपनवर, जिल्हा नेते संतोष हुमनाबादकर, कार्यकारी अध्यक्ष सुनील कोरे, बसवराज गुरव, गजानन लिंगाडे, शेखलाल शेख, अनवर मकानदार, पतसंस्थेचे चेअरमन विष्णू नरळे, राजकुमार खपाले, सुरसेन बुधवंतराव, अशोक मत्रे, गोविंद कुलकर्णी आदी उपस्थित होते. चटई क्षेत्र वेतन श्रेणी लागू करण्यासंबंधात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा शाखा यवतमाळच्या जिल्हा सरचिटणीस संदीप मोहाडे, पेन्शन आघाडीचे राज्य प्रमुख प्रफुल्ल पुंडकर, जिल्हा उपाध्यक्ष संजय काळे, संजय बांगर, ॲडव्होकेट महेश भुसे, संजय राऊत यांनी पुढाकार घेत माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी याचिका दाखल करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या जुनी पेन्शन आघाडीचे यवतमाळ जिल्हा उपप्रमुख समीर डाकोळे यांच्या नेतृत्वात चारशे त्र्याण्णव शिक्षक सहभागी आहेत. वर्धा जिल्ह्यातील शिक्षकांच्या विविध प्रश्नांसंदर्भात शिक्षणाधिकारी प्राथमिक डॉक्टर नीतू गावंडे यांची शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष अजय बोबडे, सरचिटणीस श्रीकांत अहेरराव यांनी तेवीस एप्रिल रोजी भेट घेतली. या भेटीदरम्यान शिक्षकांचे नियमित वेतन, वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्ताव, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात प्रसिद्ध होऊन त्यानंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबतचा प्रस्ताव मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे पाठविणे व यासोबतच अन्य प्रलंबित विषयांवर चर्चा करण्यात आली. शिक्षणाधिकारी डॉक्टर गावंडे यांनी तातडीने कार्यवाहीबाबत आश्वस्त केले असल्याची माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.